लावण्यासाठी त्यांनी जे अविरत श्रम घेतले त्या श्रमाला तोड नाही, म्हणून आपण नेहमी त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केलेलीच पाहिजे. आपण या ठिकाणी वासवीचं स्मरण नेहमी करतो, पण आपण हा संकल्प पुढे करताना आपल्या आईवडिलांचं जे काय आतापर्यंत त्यांनी आपल्याला घडवलंय आणि पुढची दिशा दाखवली, योगदान दिलंय, त्याला कशाचीही सर नाही, त्याच्यासाठी आपण नेहमी कृतज्ञ राहिलेच पाहिजे. आता महत्वाचा प्रश्न म्हणजे हा जो संघर्ष आहे, मी संघर्ष म्हणतो कारण आजकालचं जे उपरोपरू संशोधन जे आहे एक प्रकारचा संघर्षच आहे. मुलं मुली शिकली, चांगल्या पदावर गेली, त्यांच्या अपेक्षा वाढल्या, त्यांचं राहणीमान वाढलंय आणि त्या योगायोगानं परिवाराच्या सुद्धा अपेक्षा वाढलेल्या आहेत. तर आपण त्यातून मार्ग नक्की काढला पाहिजे, पण त्याच्यासाठी काय करायचंय, का नुसतं मेळाव्यामध्ये येऊन जमणार नाही, तर नेमकं आपल्याला काय साध्य करायचंय, मुलामध्ये काय बघितलं पाहिजे, मुलीमध्ये काय बघितलं पाहिजे, हे आपण कटाक्षानं ठेवलं पाहिजे. पण एक महत्त्वाची गोष्ट मी सांगतो, मागे सांगत आलोय, ज्या दिवशी आपण टिपण अपलोड करता, अनुबंधवर करता किंवा व्यक्तिगत कुठल्याही प्लॅटफॉर्मवर करता, त्या ठिकाणी तुमच्या अपेक्षा क्लिअर असल्या पाहिजे. फक्त 5च अपेक्षा तुम्ही ठेवल्या पाहिजे, त्याच्या पुढे जायला हरकत नाही, पण ते तुमच्या पूर्ण होणार नाही. पहिल्या 5 मध्ये जर तुम्ही तुमचे अपेक्षा बसवत असाल तर तुम्ही नक्कीच त्या गोष्टीसाठी लवकरात लवकर तुम्हाला त्यामध्ये यश मिळेल. पहिली अपेक्षा काय असणार आहे, तुमचा पार्टनर म्हणजे मुलगा असो मुलगी असो, तुम्हाला फिजिकली कसा असला पाहिजे. त्याच्यानंतर महत्व येते त्याचं शिक्षण, आणि त्याच्यानंतर महत्वाचं येते त्याचे संस्कार. हा संस्कार जे आहे ना, पालकांना नेहमी चिंतेला प्रश्न टाकणारा हा मोठा प्रश्न आहे की संस्कार म्हणजे नेमकं काय. का म्हणजे आपण बघतोय मागची पिढी किती त्यांनी संघर्ष केला, किती त्यांनी आपल्याला सॅक्रिफाय केलं, त्या नवीन पिढीला चांगल्या प्रकारे माहीत आहे. अगोदरचा काळ तसा नव्हता, अगोदर काही शिक्षण कमी होतं म्हणून मुलींना त्याची जाणीव व्हायची नाही, पण आज मुली बाहेर पडल्या, ते बघतायत नेमकं काय होतंय, किती संघर्ष करावा लागतोय, कसं राहावं लागतंय, पैसे कसे कमावावे लागतात, नुसतं पैसे कमवायचेच नाही तर खर्च कसे करावा लागतात हे सुद्धा तुम्हाला नॉलेज असलं पाहिजे. यासाठी सगळ्या गोष्टी त्यांची जाणीव झालेली आहे, म्हणून त्यांना सुद्धा आज पालकाबद्दल तेवढीच कृतज्ञता वाटत आहे. म्हणून हे संस्कार एक महत्वाचं आहे. त्याच्या पुढे जाऊन जर आपल्याला आपल्या पार्टनरकडून एका शहराची, एका विभागाची किंवा विदेशाची अशी जर तुम्हाला अपेक्षा होत असेल तर तुम्ही ती प्रत्येकाने पर्टिक्युलरली अंडरलाईन केली पाहिजे, जेणेकरून तुम्हाला काय होईल, एका चौकटीमध्ये तुम्हाला ते बघता येईल. आता त्याच्या पुढचा प्रश्न येतो, तुमचं जे काय उपजीविका आहे, नोकरी असेल, उद्योग असेल, IT असेल, अजून कुठलंही असो, शासकीय नोकरी असेल, त्याच्यामध्ये त्याचं महत्त्वाचं आहे की तो कोणत्या पदावर आहे. सुरुवातीच्या काळामध्ये 2 वर्ष 3 वर्ष कुणालाही पॅकेज कमी असते, मुलांचं असो मुलींचं असो, त्याची जाणीव त्यांना आहे, मुलींना पण आहे, मुलांना पण आहे. त्याच्यामुळं सुरुवातीचा जो काळ आहे तो प्रत्येकाचा तो सिद्ध करण्याचा काळ असतो. म्हणून त्याच्यावरती तुम्ही ते अधोरेखित करा की त्या नेमकं त्याच्यामध्ये काय गट्स आहे, आपल्या मुलामध्ये आपल्या मुलीमध्ये काय गट्स आहे, काय होतं आपल्या पालकांना माहीत पाहिजे, आणि त्याला कशा प्रकारचा साथीदार निवडायचं आहे, हे साथीदार निवडण्याचं काम तुम्ही तुमच्या चौकटीत करायचं. आता बरेच जण काय विदर्भामध्ये एक गोत्र बघतात, आपल्याकडे दोन गोत्र बघतात, काही पालक पंचांग बघतात, काही पालक गुण बघतात. तर हे सगळं तुम्ही बघण्याच्या अगोदर ठरवलं पाहिजे, जेणेकरून तुमचं जे श्रम आहे ते कमी झाले पाहिजे. नाही तर तुम्ही आता बघत नाही, मी पुढच्या वर्षी बघणार आहे, पुढच्या वर्षी बघणार आहे असं म्हणून तुम्ही वेळ घातला तर तुम्हाला विनाकारण वेळ लागेल. तुम्ही निघण्याच्या अगोदर ठरवलं पाहिजे, मला गुण बघायचे, मला पंचांग बघायचंय, मला हे गोत्र बघायचं, हे मला हे गोत्र चालत नाही, मला हे गोत्र कळत नाही. त्याच्याशिवाय तुम्हाला पुढे जाता येणार नाही. तुम्ही तुमची मुलं, तुमच्या परिवारातले मेन सदस्य आहेत, सर्वांनी बसून एक 5 गोष्टी त्या ठिकाणी ठरवल्या पाहिजे की आपल्याला या ठिकाणी जर आलं तर आपल्याला डन करायचं. तिथं टाईम लिमिट राहणार नाही. त्याच्यासाठी तुम्हाला 2 वर्ष लागतील, 5 वर्ष लागतील किंवा 2 महिन्यात सुद्धा होते. तर मी बऱ्याच मुलींना प्रश्न करतो, जस्ट आलेले असतात ते बघायला, मुलीचे पालकसुद्धा सोबतच असतात, त्यांना विचारतो की बाबा तुम्ही काय अपेक्षा करणार आहे? त्यांनी सांगतात आपल्या अपेक्षाची यादी एवढी मोठी की मला हे पाहिजे, मला ते पाहिजे. मी म्हणतो, पाहिजे सगळ्यांनाच असतंय. मग दुसरा प्रश्न मी टाकतो की तुम्हाला तडजोड नेमकी कुठं करायची? अपेक्षा तर सगळं सांगणार, मग तडजोडची होणार कसं? असं काही नाही एकसारखं दुसरं तयार होईल असं होणारच नाही कुठे. जगातलं कुठेही एका परिवारासारखं दुसरं परिवार राहू शकत नाही, राहणार नाही. म्हणून तुम्हाला तुमच्या अपेक्षासोबत तुमच्या तडजोडी बाजूच्या कप्प्यात टाकावं लागतील. तडजोडी म्हणजे नेमकी काय असणार आहे? फिजिकल असणार आहे, फायनान्शियल असणार आहे, रिजनल असणार आहे, आणि त्याच्या पुढे जाऊन तुमच्या व्यक्तिगत काही आहे त्याच्यामध्ये तुम्हाला तडजोडी करावी लागणार आहे. तर ह्या तडजोडी कशा बघायच्या? मग तुम्ही तुमच्या समोर एखादं सक्सेसफुल कपल, सक्सेसफुल जोडी समोर आणायची. त्याच्यामध्ये तुमचे आई वडील असतील, तुमचे भाऊ बहीण असतील, तुमचे मावशी असेल, अजून कोणी चांगला असेल तर रोल मॉडेल त्यांच्या समोर आणा. त्यांनी कुठं तडजोड केली हे तुम्ही ठरवा, बघा आणि त्याचं अनुकरण करा. इंग्रजीमध्ये एक म्हण आहे, marriage is not romance, that is the only responsibility. म्हणून तुम्हाला मी अजून एकदा सांगतो की ते लग्न हे रोमांससाठी नाही, एन्जॉयसाठी नाही, ती मोठी जबाबदारी आहे. जबाबदारी म्हणजे कशी आहे, तुम्हाला तुमच्या पार्टनरसोबत आयुष्य घालवायचं आहे, मग त्याच्यासाठी काय लागतंय ते तुम्हाला स्वतःला निरखायचं आहे. त्याच्यासाठी तुम्हाला तुमचे आई वडील, तुमचे नातेवाईक नक्कीच सहकार्य करतील. आई वडील तुम्हाला सांगणार नाही तुम्ही या मुलासाठी सोबत कर किंवा या मुलीसोबत कर, तुम्हाला ठरवायचं आहे. का? त्याचं कारण असं आहे की तुम्ही आज बाहेर निघताय, तुम्हाला सहजीवन तुम्हाला व्यक्तिगत करायचं आहे. तुम्ही तुमचे आई वडील तुमच्या गावी राहतात, तुमच्या शहरात राहतात, पण तुम्हाला तुमच्या आई वडिलापासून दूर नोकरीच्या ठिकाणी राहायचं किंवा एखादा कोणी उद्योग करणार असेल ते उद्योगाचं त्यांचं वेगळं ठिकाण असू शकतो. म्हणून तुम्हाला नेमकं काय लागतंय त्याचे विचार, तुमचे विचार जमले पाहिजे. एन्जॉय हा भाग तुमच्या फक्त शिक्षणाच्या बाबतीमध्ये एखाद्या 2 वर्षामध्ये जाऊ शकतो, थोडा का त्याच्या पुढे जाऊन तुम्हाला स्वतःचे निर्णय स्वतःलाच घ्यावे लागतात आणि आपल्याला आपल्या सहजीवनासाठी ज्या गोष्टी बघायच्या त्या समोरच्या पार्टनरमध्ये बघून शोधून काढता आले पाहिजे. त्याच्यासाठी जर तुम्हाला गरज वाटली, आजकाल सगळ्यांना माहीत आहे, हे सांगणं म्हणजे आम्ही वेळेचा अपव्यय आहे आणि सर्वांची माफी मागतो, पण ह्या गोष्टी सांगितल्याशिवाय जमणार नाही. सांगणार कोण आहे? आज दुर्दैवाने अशी गोष्ट आली की प्रत्येक जण कमावत आहे, प्रत्येक परिवारातला प्रत्येक सदस्य कमावता झालाय, त्याच्यामुळं ऑटोमॅटिक निर्णयाचं स्वातंत्र्य त्यांच्याकडे आलेलं आहे. पण या ठिकाणी मला एक सूचना करावीशी वाटते की वैवाहिक सहजीवन हे फक्त आणि फक्त तुमचे आई वडीलच त्या गोष्टीसाठी वेगळा आणि विशेष न्याय देऊ शकतील. मुनगीलवार साहेब, तुम्ही खूप करतो तो खूप गाजवलंय महाराष्ट्रात, तुम्हाला महाराष्ट्र ओळखतो चांगल्या प्रकारे, पण ज्यावेळेस तुम्हाला तुमच्या या भूमिकेत शिरायचं त्यावेळेस तुम्हाला याच्याशी संबंध राहून निर्णय घ्यावेच लागतात. तर त्याच्यासाठी तुमच्या मुलीसाठी म्हणा, तुमच्या मुलासाठी म्हणा, जे काय तुम्ही करता ते सगळे तुमच्या फॉलोअर्स तुम्ही बघत असता की बाबा सर काय करायले आमचे, मुनगीलवार सर काय करायले, आमच्या चक्रवार मॅडम काय करायले, ते कसं शोधायले, ते ह्याच्यातून कसं मार्ग काढायले, तर हे तुमचं आम्ही एक रोल मॉडेल बघतो. म्हणून तुम्ही या ठिकाणी योगायोगानं आहात तर तुम्ही तुमची या ठिकाणी कल्पना शेअर करा. आणि हे एवढं अथांग महासागर आहे उपवर उपवधू आणि सहजीवन, त्याच्यातून एक चांगला मार्ग काढायचा आहे आणि त्यांच्यासाठी एक चांगला जोडीदार शोधायचा आहे, एवढं तुम्ही प्रयत्न करू शकता आणि त्याच्यासाठी महत्त्वाचं काम तुम्ही त्या ठिकाणी ॲक्टिव्हली करू शकता. तर मला एवढंच एक सांगितलं की मुलींना किंवा तुम्ही तुमच्या आई वडिलाच्या सहजीवनाकडे बघा, तडजोड कधी करायची बघा. बऱ्याचदा उंचीचा प्रॉब्लेम होतोय, बऱ्याचदा कलरचा प्रॉब्लेम होतो, कारण बऱ्याचदा डेसिग्नेशनचा प्रॉब्लेम होतोय, बऱ्याचदा शहराचा प्रॉब्लेम होतोय. इथे पुढे जाऊन मी तर बघितलंय, आमचे एक सहकारी होते, ते एक्झिक्युटिव्ह इंजिनियर होते आणि त्यांची मुलगी होती. मुलगी गुणवान आहे, रूपवान आहे, सगळ्या गोष्टी पूर्ण आहेत, पण तिचं एक अट होती की मला पुण्याला राहायचं. आणि मुलीच्या पालकांचं म्हणणं होतं की नाही, आम्हाला गव्हर्नमेंट सर्वंट करायचं. आता बघा किती मोठा प्रश्न आहे, मुलीसाठी असो मुलासाठी असो, की त्यांच्याकडे सगळं आहे, फक्त मुलीला राहायचं पुण्याला आणि नेहमीसाठी पुण्याला राहायचंय, बदलायचं नाही. काय करणार? पालक हतबल झाले अक्षरशः. त्यांनी सांगितलं, जर शासकीय नोकरी बघितली तर तुम्हाला गावोगाव जावं लागेल, डिस्ट्रिक्टला राहावं लागेल, होऊ शकते पुण्याला राहू शकता, पण नेहमीसाठी नाही. तर असे जे काही टेक्निकल प्रॉब्लेम येतात त्या टेक्निकल प्रॉब्लेममधून तुम्हाला मार्ग काढावाच लागेल. आणि मला नक्की खात्री आहे, वासवीच्या कृपेनं आपल्या सर्व मुलींना एवढी सद्बुद्धी वासवी देवीने दिलेली आहे की ती स्वतःचा निर्णय ठाम घेऊ शकतात आणि घेतातच. तर हे थोडंसं पालकांचं अधिकचं श्रेय त्या ठिकाणी घ्यावं लागेल. म्हणून तुम्ही चौकस राहा, मुलींना तयार करा. जर तुम्हाला सगळ्या गोष्टी रेडीमेड भेटत असतील, घर असेल, गाडी असेल, नोकरी असेल, आणि त्याच्या पुढे जाऊन पुढची तजवीज जर असेल, मग आयुष्यात तुम्ही करणार काय?
मुलीसाठी विशेष सांगतो मी, घरी नोकर चाकर, मोठा बंगला, गाडी, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला रेडीमेड जर भेटल्या, उद्या तुम्ही काय करणार आहे? काहीच करू शकणार नाही. तुमच्या ह्याच्यामध्ये राहणार काय शेवटी? काहीतरी उत्साह असला पाहिजे, काहीतरी टार्गेट असलं पाहिजे, मला हे करायचंय. आणि जे स्वतः कमवतोय, जे स्वतः करतोय, त्याचा आनंद वेगळाच असतो. तुम्ही त्यासाठी निर्णय घ्या. तुम्ही ना फिजिकल ह्याची अपेक्षा करू नका, ना फायनान्सची स्टॅबिलिटी बघू नका किंवा फायनान्शियल साऊंडनेस बघू नका. तर तुमच्या जोडीदारामध्ये तुम्हाला आनंदी ठेवण्यासाठी, तुमच्या मनाप्रमाणे राहण्यासाठी तो कसा आहे, तुमचा स्वभाव कसा आहे, तुम्हाला मॅच कसा करायचा एवढंच बघा. मी तर पुढे जाऊन असंही म्हणेन की गरज पडली तर तुम्ही कमी पॅकेजवाला करा का, कमी प्रॉपर्टीवाला करा, पण तुमच्या मनाप्रमाणे आयुष्यामध्ये सहजीवन करणारा तुमचा पार्टनर असला पाहिजे. आणि योगायोगाने या युगात तुम्ही आहे, तुम्हाला सगळी साधनं तुमच्या हातात आहेत, निर्णय प्रक्रिया तुमच्या हातात आहे. तो काळ गेला, मुलांचा निर्णय प्रक्रियेचा अधिकार होता, कुटुंबाचा अधिकार होता. म्हणतात ना, 4 दिवस सासूचे 4 दिवस सुनेचे, तसा काळ झालाय. इतके दिवस मुलांचं होतं, आता मुलींचं आहे. त्यांना सुद्धा एन्जॉय करू द्या, त्यांना निर्णय घेऊ द्या आणि नक्कीच ते निर्णय चांगल्या प्रकारे घेतील. काही सूचना आहे का पियुष? मला वाटते बरेचसे उपवर उपवधू जवळपास आलेले आहेत. ज्यांना जागा नाही त्यांनी समोर यायचं. इकडं उपवधू असेल तर समोर यायचं, पालकांनी मागे थांबायचं. इतके मेळावे होतात, पण पालकांची उत्सुकता आणि पालकांचं श्रेय म्हणजे संशोधनाची मोहीम कमी होत नाहीये. म्हणून सगळ्या मेळाव्याबद्दल असं काही नाहीये. 4-5 मेळाव्यामध्ये तुम्हाला तुमचं समजतंय काय तुमची पोझिशन आहे, तुम्हाला काय भेटू शकतंय. 5 मेळाव्याच्या पुढे तुम्हाला जायची गरज पडत नाही. जर तसं करत असाल तर ह्या सगळ्या सिस्टीमचा दुरुपयोग आहे असं म्हणेन मी. आणि तो तुमच्या मुलाचा, तुमच्या मुलीचा एवढा मौल्यवान वेळ वाया जातो असं मी नक्कीच तुमच्यासाठी सांगू शकतो. तर तुम्ही तुमचे पॅरामीटर्स पक्के ठेवा. त्याच्यामध्ये बसल्यानंतर तुम्ही विचारच करायचा नाही. ठीक आहे, 5 मध्ये बसले आमच्या, आम्ही निर्णय घेणार. त्याच्यासाठी काय तडजोड करायची, काय काउन्सिलिंग करायची हे तुम्ही बघितलंच पाहिजे. अदरवाईज एवढे सगळे साधनं असून उपयोग नाही ना. तुम्ही जर 25व्या वर्षी चालू करा आणि 28 वर्षी बंद करता ते योग्य होईल शिक्षण आणि नोकरीच्या निमित्ताने आजच्या काळामध्ये. पण तुम्ही जर 27व्या वर्षी चालू करताय आणि 31व्या वर्षी बंद करताय तर मग हे सगळं तुमच्या पूर्ण आयुष्याचं एक वेगळं काहीतरी चित्र दिसतं समोर आणि तुम्हाला त्याचं एन्जॉय पण करता येणार नाही. नुसतं लग्न करणं म्हणजे मोठी गोष्ट नाही, सहजीवन करणं, आपला परिवार वाढवणं, तो जो वेगळा आनंद आहे त्याच्यामध्ये कसल्याही प्रकारचं अडथळा येऊ नये, कसल्याही प्रकारची समस्या येऊ नये, हे आपल्या आपल्या पालकांनी, आपल्या सर्व परिवारांनी समजावून सांगितलेलं आहे. त्या दृष्टीनं जरूर विचार करावा. आज इथे कोणी डॉक्टर असतील, डॉक्टर मोतेवार साहेब आहेत इथं, ते सांगतात की योग्य वयामध्ये लग्न झालं पाहिजे. कारण तुम्हाला खूप प्रॉब्लेम येतात ना. का म्हणजे जरी तुम्ही काही जरी करत असाल तर शेवटी योग्य वेळी तुम्हाला तुमचं प्रमोशन घ्यावंच लागतंय.
परिवाराचं प्रमोशन करावंच लागतं. त्यावेळेस तुमची अडचण येऊ नये आणि येणारी संतती जी आहे ती चांगल्या प्रकारे तुम्हाला निर्माण करायची, त्याला संस्कार द्यायचे, या सगळ्या गोष्टी जर बघितलं आपण तर नेमकी योग्य वयात लग्न करणं ही पालकांचीच जबाबदारी आहे. कारण आज पालकांना कोणीही तेवढ्या प्रकारे म्हणजे प्रिफरन्स देत नाही असं मी ऐकलंय. पण असं मी आवर्जून सांगतो नवीन पिढीला की तुमच्या पालकांएवढं तुम्हाला कोणीही समजून घेऊ शकणार नाही. लहानपणापासून त्यांनी वाढवलं तुम्हाला, तुमच्या आवडी, तुमच्या निवडी, तुम्हाला काय हवं काय नको, तुमचे सोशल कल्चर, तुमचं व्यक्तिगत आवड निवड आणि तुमच्या व्यवसायाचं कल्चर त्यांना सगळं जरी माहीत असलं त्याच्यामुळे ते स्वतः चांगल्या प्रकारे निर्णय घेऊ शकतात. म्हणून तुम्ही 100% भिस्त ठेवा तुमच्या पालकावर आणि त्यांचं गायडन्स घेऊन लवकरात लवकर निर्णय घ्यायचा आहे. हां ठीक आहे, तुमचं नोकरीचं करिअर आहे, तुमची गुंतवणूक आहे, त्यासाठी तुम्ही 100% निर्णय घेऊ शकता स्वतंत्रपणे. पण ज्यावेळेस सहजीवनाचा प्रश्न येतो, ज्यावेळेस भागीदार जोडीदार शोधण्याचा प्रश्न येतो, त्यावेळेस तुम्ही नक्कीच चौकस असलं पाहिजे. आयुष्य हे खूप छान आहे, त्याच्यामुळं त्याच्यासाठी तुम्ही नक्कीच या ठिकाणी वेळ देऊन तुमचं परिचय तर द्याच, पण परिचय करून घ्या. परिचय करून घेणं एक खूप मोठी कला आहे. संवाद साधता आला पाहिजे. या ठिकाणी परिचय द्यायला सगळ्यांना आवडेल का? सगळ्यांना आवडेल? मुलींना सांगतो मी, सगळ्यांना आवडेल का परिचय द्यायला? हात वर करा फक्त. इथं आलेत म्हणजे हा, आता ही मुलगी एवढी कॉन्फिडंट आहे, पण बाकीचे का राहू नये? तुम्हाला परिचय द्यायचा, इथं आलो कशाला आपण? तुमची ओळख इथं उपस्थित असताना करून द्यायची. मग एवढ्यापैकी 150 मुलीपैकी समजा एक मुलगी हात वर करत असेल, मग या सगळ्या सिस्टीमचा काय उपयोग आहे? बरोबर आहे की नाही? आता मुलांपैकी विचारतो मी, कुणाला परिचय मनातून द्यायला करून आवडेल? वा छान. या ठिकाणी म्हणजे त्यांचा कॉन्फिडन्स नक्कीच जास्ती आहे, त्यांच्यासाठी टाळ्या होऊन जाऊ द्या, पालकांना सांगतो मी. आणि या मुलीसाठी विशेष, तिने एकटीनं का होईना हात वर केला. काय नाव बेटा तुझं? महाराणा. नावाप्रमाणेच त्यांनी आता चांगल्या प्रकारे कॉन्फिडन्स दाखवलाय. असं समोर आलं पाहिजे. आणि मी तर सांगतो, ज्यांनी चांगला परिचय देईल तो नक्की तुमच्या स्मरणात राहील. हा प्लॅटफॉर्म तुम्हाला बरंच काही देऊन जातोय. एवढ्या सगळ्या पालकापर्यंत पोहोचायचं असेल तर तुम्हाला किती सहन करावं लागेल सांगा मला. तर हे चांगला प्लॅटफॉर्म आहे, तुम्ही परिचय द्या. पहिला प्रयत्न, पहिली स्टेप तुम्ही यशस्वीपणे पार पाडा. त्याच्यानंतर संयोजकांनी सांगितलं की तुम्ही गुण द्या. मी बघतोय 15-20 मेळावे झाले, गुण कोणी देत नाही, सांगत नाही. पण हे जोपर्यंत ह्या स्टेपला जाणार नाही तोपर्यंत ते कसं होणार आहे? आम्हाला समजावं लागेल ना तुम्हाला कोणीतरी आवडलंय, काहीतरी पॉईंट आवडलाय, त्याच्याशिवाय आम्ही कसं बोलणार आहे समोर?
तुम्ही जसं कंपनीमध्ये इंटरव्ह्यू देताना बघताय किंवा इंटरव्ह्यू घेताना बघताय, बऱ्याच मुली आज तेवढ्या सक्षम झाल्यात की मॅनेजर झाल्यात. बऱ्याच मुली, त्यांना माहीत असते नेमकं काय याच्याकडनं काम करून घ्यायचं आणि याला काय आपल्याला पॅकेज द्यायचे. त्यावेळेस तुम्ही जेवढं चौकस राहता, त्यामुळे तसं यावेळेस सुद्धा असलं पाहिजे ना. म्हणून तुम्ही जरूर आवर्जून परिचय द्या. बरेचसे आता या ठिकाणी उपवर उपवर आलेत. मी या ठिकाणी अजून एकदा मी मुनगिलवार सरांना विनंती करतो की त्यांनी आपले अनुभवातले दोन शब्द या ठिकाणी व्यक्त करावे. संजयजी मुनगिलवार.
हॅलो. प्रथमतः दासवीचरणी मी नमस्कार, प्रणाम करतो. सर्व उपस्थितांचं स्वागत करतो आणि मला माहिती आहे की आपण जो मुख्य कार्यक्रम आहे तो परिचयाचा आहे, त्यासाठी आलेलो आहात. तर मी आपल्यामध्ये आणि त्या कार्यक्रमामध्ये फार वेळ घेणार नाही. पण Vilas Kodgireने जेव्हा माईक दिला तेव्हाच मी म्हटलं की मला कशाला येणार करता, मी काय प्राध्यापक नाही बाबा, मी काय फार बोलू शकणार नाही. I am a person to execute the things. तुम्ही मला प्लॅनिंग करायला सांगा, प्लॅनिंग करेल मी, एक्झिक्यूट करायला सांगा, एक्झिक्यूट करेल. पण व्याख्यान द्या किंवा बोला किंवा विचार व्यक्त करा, हे शिक्षकांचं काम आहे. दोन मोठे शिक्षक येत असताना मी पुन्हा आतमध्ये इंटरफेअर करायचं किंवा शिक्षणाविषयी किंवा ज्ञानाविषयी काही बोलायचं हे मला काही योग्य वाटत नाही. तथापि संधी मिळाली, मी अतिशय तरुण लोकात सध्या वावरतोय आणि मी ज्या ऑर्गनायझेशनमध्ये काम करतो त्या ऑर्गनायझेशनचं ॲव्हरेज एज आहे आता 24 ते 27. त्याच्यामध्ये 95% माझ्या सोबत काम करणारे जे लोक आहेत, आमचे एम्प्लॉई जे आहेत, they are unmarried आणि nearly 70% are the girls and 30% are the boys. आता त्या लोकांसोबत जेव्हा माझं इंटरॅक्शन होतं तेव्हा गरजा, विवाहाविषयीच्या कल्पना कशा कशा बदलत गेल्या आहेत हे थोडंसं झलक एक दोन तीन वाक्यात मी सांगायचा प्रयत्न करतो. मध्ये पियुष बोलतोय.
हॅलो. उपवर समोर बसतील आणि उपवरचे पालक मागं बसतील. पहिल्यांदाही सांगितलेलं आहे. आत्ता जे उपवर आलेले आहेत त्यांना ID card, pen, diary आणि आपला परिचय क्रमांक सुनील पोलावर सर देते. उपवर, फक्त उपवर, उपवधू थोडंसं थांबायचं आहे. यांनी घेतलं.